मंडळी, लोकसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं, अजून निकाल सुद्धा लागले नाही, तोपर्यंत नेते मंडळींची विधानसभेची मोर्चेबांधणी सुरू झाली. विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपल्याला सुरक्षित मतदारसंघ शोधायचं काम सुरू केलं. ते कोणत्या मतदारसंघातून निवडणुकीस उभे राहणार आणि कोणत्या मतदारसंघाची चाचपणी सुरू आहे ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मंडळी, लोकसभा निवडणुकीचे निकाल अगदी परवावर आलेले असतानाच भावी उमेदवार आपल्यासाठी मतदारसंघ शोधत आहे. त्याचं असं झालं की भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना तयारीच्या सूचना दिल्याचं बोललं जाते. मात्र ते होमपीच असलेल्या खानापूर आटपाडी मतदारसंघातून लढणार की जतमधून लढणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र त्यांनी जत तालुक्याचा दौरा सुरू केला आणि जिल्हा परिषद गटनिहाय बैठकांचं सत्र सुरू केले. खरं तर गोपीचंद पडळकर म्हणजे भाजपची मुलूख मैदान तो. शिवाय ते सामान्य जनतेतून आलेलं नेतृत्व आहे. बोलण्यात एकदम फरडा असलेले आणि जनतेची नाडी ओळखलेले असे हे नेते. धनगर समाजाचे नेते म्हणून गोपीचंद पडळकर ओळखले जातात. आतापर्यंत धनगर आरक्षण, धनगर समाजाच्या प्रत्येक आंदोलनाचं नेतृत्व गोपीचंद पडळकर यांनी केले. काही गोष्टींवरून बिनसल्यानं लोकसभा निवडणुकांच्या वेळी त्यांनी भाजपला रामराम ठोकून वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला होता. वंचितकडून लढताना लोकसभेत पराभव झाला. गोपीचंद पडळकर यांनी त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीला रामराम ठोकत भाजपमध्ये घर वापसी केली होती. विधानसभा निवडणूक त्यांनी भाजपच्याच तिकिटावर लढली होती. मात्र बारामतीत त्यांचा अजित पवारांकडून मोठ्या फरकानं पराभव झाला होता. त्यांचं डिपॉझिट जप्त झालं, परंतु भाजपनं त्यांना विधान परिषदेला संधी दिली. असा त्यांचा एकूण राजकीय प्रवास राहिलाय. पण येत्या आगामी विधानसभा निवडणुकीची त्यांची तयारी त्यांनी सुरू केली असून जत विधानसभेसाठी चाचपणी सुरू केली. जत विधानसभा मतदारसंघात धनगर, लिंगायत आणि बहुजन समाज मोठ्या संख्येनं आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांनी लोकसभेला पक्षविरोधी भूमिका घेतली, त्यामुळे सध्या भाजपकडे सर्व समाजाला एकसंघ ठेवून कार्य करणारा नेता नाही. त्यामुळे जत विधानसभा लढण्यासाठी भाजपकडे चाचपणी सुरू आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून होमपीच असलेल्या खानापूर आटपाडी मतदारसंघाबाबत ते नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभेला महायुती झाल्यास नेमका मतदारसंघ कोणाला मिळणार हाही प्रश्न अनुत्तरितच आहे. शिंदे सेनेकडे हा मतदारसंघ कायम राहिल्यास पडळकर यांची भूमिका कोणती राहणार हेही स्पष्ट नाही, कारण मागील काही वर्षात आमदार अनिल बाबर आणि आमदार पडळकर यांच्यात मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळाला होता. 2019च्या निवडणुकीत बाबर यांच्या विजयात त्यांनी मोठं योगदान दिलं होतं, पण आता यानंतर मात्र 2019ची ही चूक सुधारणार असल्याचं त्यांनी अनेक जाहीर कार्यक्रमात बोलून दाखवलं होतं. आमदार अनिल बाबर यांच्या निधनानंतर मतदारसंघातील परिस्थिती बदलली असली तरी शिंदे सेना पुन्हा या मतदारसंघावर दावा करत आमदार अनिल बाबर यांचे पुत्र सुहास बाबर यांना मैदानात उतरवणार हे स्पष्ट आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या वैभव पाटील यांनी तयारी सुरू केली आहे. गोपीचंद पडळकर जर जतमधून लढणार असतील तर त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हे खानापूर आटपाडीतून लढण्यास इच्छुक आहेत आणि यासाठी त्यांनी आत्तापासूनच मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली. पण गोपीचंद पडळकर हे कोणत्या मतदारसंघातून लढणार यावर खानापूर विधानसभेच्या निवडणुकीचे चित्र अवलंबून असणार आहे. परंतु जत मतदारसंघात चित्र काय आहे ते पाहूया. जत मतदारसंघात एक बैठक झाली. या बैठकीत जत मतदारसंघातील अडचणींची जाण असणारा, जत तालुक्यातील प्रश्नांची जाण असलेला स्थानिक उमेदवारच भाजपनं द्यावा, केवळ आमदारकीसाठी लुडबुड करणाऱ्यांना पक्षाचे कार्यकर्ते सहकार्य करणार नाही, कोणताही उपरा उमेदवार जतची स्वाभिमानी जनता स्वीकारणार नाही, अशी भूमिका भाजप व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केली. या बैठकीत एक प्रकारे आमदार गोपीचंद पडळकर यांना भाजपची उमेदवारी देण्यास अप्रत्यक्ष विरोध दर्शवण्यात आला. या बैठकीस नगरपालिकेचे माजी सभापती टिमू येडके, सरपंच परिषदेचे माजी तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख निवृत्ती शिंदे, बासचे माजी सरपंच संजय गडदे, भाजपचे शेतकरी आघाडीचे प्रमुख हनुमंत गडदे, राजू पुजारी, आसंगी तुर्कचे सरपंच मीरासाहेब मुजावर, कुंभारीचे उपसरपंच प्रदीप जाधव, जाडर बोबलादचे उपसरपंच प्रकाश काटे आदी उपस्थित होते. आता जतमधून भाजपची उमेदवारी नेमकी कोणाला मिळणार याबद्दल तुमचं मत काय, जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि बोल हटकेला सबस्क्राईब करा.